पिल्लूची इच्छा होती की आज आम्ही शॉपिंग करायला यावं, तर आम्ही आलोय किड्स फॅशनमध्ये. तर किड्स फॅशन बदलापूरला हे आहे आणि इथून स्टेशन जवळच आहे. इथून आम्ही आता चाललोय. पिल्लू आणि आरू पण आहे आपल्यासोबत. तर आता आपण चाललोय किड्स फॅशनला. टॉईज पण मिळतात ना इकडे. किती मस्त वाटत आहे इथं सर. पाहि इथं पिल्लू बघू आवाज करतोय का? हो, कॅट, ओरिजिनल कॅट दिसतंय हे. अरे वा, छान आहे टॉईज. हे बघ पिल्लू, हे बघ, हे बघ, हे घे, हे घे. अरे वा, मस्त आहे ना. इथून तुम्हाला इथून खाली पण जाता येतं. इकडे लहान मुलांचं सर्व ड्रेस वगैरे मिळतात. तर आरूला आणि पिल्लूला ड्रेस घेण्यासाठी इथं आलो मी. पद्धतीनं आपण किड्स फॅशनमध्ये शॉपिंग करून आता घरी निघालेलो आहोत. तर पिल्लूनी छोटे मोठे ड्रेस घेतले. आम्ही आता घरी निघालेलो आहोत. तर इथं खूप छान असा किड्स फॅशनचा हा मोठा असं मॉल आहे बदलापूरला. इथं जर कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.